ते भाऊ, तुम्ही शरद पवार साहेबांना भेटले, काय चर्चा झाली तालुक्यातल्या राजकारणाबद्दल?
शरदचंद्रजी पवार साहेब हे देशाचे नेते आहेत, महाविकास आघाडीचे नेते आहेत आणि या मतदारसंघामध्ये शिवसेनेला उमेदवारी मिळावी महाविकास आघाडीच्या माध्यमातून म्हणून आम्ही सगळे शिवसेनेच्या माध्यमातून प्रयत्नशील आहोत. म्हणून आम्ही पवारसाहेबांना भेटलो आणि त्यांच्याकडे उमेदवारीची मागणी केली. मागच्या आठवड्यात देखील मी आदरणीय पवारसाहेबांची भेट घेतली, त्यांना देखील या तालुक्यातील राजकीय गणित समजावून सांगितलं. लोकसभेचं गणित वेगळं आणि विधानसभेचं गणित या तालुक्यामध्ये वेगळं आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये या विधानसभेमध्ये शिवसेनेचं 60,000 मतदान हे फिक्स मतदान आहे आणि लोकसभेला डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांना 93,000चं मताधिक्य मिळालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास 60,000चं मतदान हे शिवसेनेचं हक्काचं आहे, हे आम्ही साहेबांना समजावून सांगितलं. आणि या तालुक्यात या विधानसभेमध्ये शिवसेनेला जर उमेदवारी मिळाली तर महाविकास आघाडीतर्फे 100% शिवसेनेचा आमदार होऊ शकतो, हे मी पवारसाहेबांना, आदरणीय पवारसाहेबांना समजावून सांगितलेलं आहे.
यापूर्वी शरद पवार साहेबांनी जेव्हा जनता दरबार घेतला होता तालुक्यामध्ये, तेव्हाही तुम्ही त्यांना भेटला होता आणि तुम्ही मशाल चिन्हावरती उमेदवार द्यावा अशी त्यांच्याकडं मागणी केली होती. त्यानंतर तुम्ही तुमच्या पक्षप्रमुख उद्धव साहेबांनाही वारंवार भेटत आहात. आता काही दिवसापूर्वी तुम्ही मातोश्रीवर जाऊन आलात आणि पवार साहेबांना भेटलात. काय सांगा तुम्ही, फार इच्छुक उमेदवारीबाबत फार इच्छुक किंवा फार राजकीय हालचाली करताना दिसतात.
हे बघा, मी 1990 सालापासून आंबेगाव तालुक्याच्या राजकारणामध्ये सक्रिय आहे. 1992 साली वयाच्या 23व्या वर्षी मी जिल्हा परिषदेला सदस्य म्हणून निवडून आलो. 2002ला माझी पत्नी जिल्हा परिषदेला या मतदारसंघातून सदस्य म्हणून शिवसेनेतर्फे निवडून आले आणि या तालुक्यामध्ये एक ज्येष्ठताच्या नात्यानं मी खूप सिनियर आहे असं मला वाटतं आणि आज जिल्हा प्रमुख आहे. शिवसेनेचा एक आधार आम्ही सगळेजण या माध्यमातून आम्ही साहेबांना भेटलो. आत्ता ज्यावेळी साहेबांचा जनता दरबार झाला, जनता दरबारात देखील आम्ही शिवसेनेचं शिष्टमंडळ घेऊन साहेबांना भेटलो. त्यांना विनंती केली की आंबेगाव विधानसभेमध्ये आपण शिवसेनेला उमेदवारी द्या, 100% महाविकास आघाडीचा या भागामध्ये आमदार होईल अशी आमची खात्री आहे. आणि मातोश्रीला देखील आम्ही आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना देखील भेटलेलो आहे. शिवसेनेचे आमचे सगळे वरिष्ठ नेते संजय राऊत साहेब असतील, आदरणीय सचिन अहिर साहेब असतील, मिर्लेकर साहेब असतील, विनायकजी राऊत साहेब असतील, अनिल देसाई साहेब असतील, सगळ्यांना मी भेटलो आहे आणि सगळ्यांच्या कानावर ही गोष्ट घातलेली आहे की आंबेगाव तालुक्यामध्ये यावेळी 100% चमत्कार घडेल आणि शिवसेनेचा आमदार महाविकास आघाडीतर्फे होईल अशी मला खात्री आहे, हे मी त्यांना पटवून सांगितलं.
उमेदवारीबाबत तुम्ही तुमच्या पक्षाच्या असेल, महाविकास आघाडीच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्याला नक्की भेटलात. काय सांगा, जुळवाजुळव झाली का तिकिटाची कुठं तुमच्या?
आता महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांना भेटलो, राजकीय परिस्थिती समजावून सांगितली आणि मला तरी वाटतं की सगळे नेते पॉझिटिव्ह आहेत, तरीसुद्धा महाविकास आघाडीचे नेते जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य राहील.
येणाऱ्या काळामध्ये जर महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून सुरेश भोर यांच्या नावाची जर घोषणा झाली तर काय वाटतं तुम्हाला?
महाविकास आघाडीतर्फे जर माझ्या नावाची घोषणा झाली तर 100% मी तुम्हाला सांगतो, या आंबेगाव तालुक्यामध्ये परिवर्तन होईल. आंबेगाव तालुक्याच्या जनतेने यावेळी परिवर्तन करायचं ठरवलेलं आहे आणि आंबेगाव तालुका भयमुक्त होईल, ज्या पद्धतीनं आत्तापर्यंत आंबेगाव तालुक्याची वाटचाल चाललेली आहे आणि शिवसेना त्या बाबतीत खंबीर आहे, हे अनेक प्रकरणातून जनतेने, आंबेगावच्या जनतेने पाहिलेलं आहे.